Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नगर शहरातील बालिकाश्रम रोड या ठिकाणी घडलेल्या बहुचर्चित ओंकार गामा भागानगरे हत्याकांडातील आरोपींना सिव्हिल प्रशासन आणि जेल प्रशासन सहकार्य करत असल्याचा आरोप मृत ओंकार उर्फ गामा भागानगरे यांचे बंधू तुषार भागानगरे यांनी केला.
रुग्णालयात गणेश हुच्चे हा जो भागानगर सगळी काही त्याची अवैध धंद्याची जी काही ॲडजस्टमेंट किंवा म्हणा आम्ही भागानगरे कुटुंबीय यांच्या वर निदर्शनास आला आमच्या की तिथं पालखी अनोळखी सुद्धा व्यक्ती त्यांच्या परिचितांनी तुम्हाला सगळी डिटेल सांगू इच्छितो.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आरोपी हुच्चे हा आजारी असल्याचं नाटक करतोय, त्यानंतर त्याचे अवैध धंदे तो चालवतोय असा आरोप केला जात असून या संदर्भातील निवेदन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला, नाशिक परिक्षेत्राचे बी जी शेखर पाटील तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देण्यात आले आहेत.
जेल प्रशासन याच्यावर पुन्हा एखादा कुणाचा जरी खून झाला तर याला जबाबदारी कोण घेणार?
या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी. यापूर्वी देखील सबजेल कारागृहामध्ये खोटे आधार कार्ड दाखवून आरोपी हुच्चे याला अमोल येवले नावाचा एक इसम भेटायला जात होता.
नगरमधली कोणी पुढारी व्यक्ती जुगार अड्डा, पदार्थ, अवैध धंद्यांचे
ते देखील आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलंय. आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी भागानगरे कुटुंबियांकडून केली गेली आहे. या आरोपीला सबजेल कारागृहातून लवकरात लवकर हलवून इतर जिल्ह्यातील कारागृहामध्ये टाकावं अशीही मागणी करण्यात आली आहे.
रुग्णालयात गणेश हुच्चे हा जो भागानगर सगळी काही त्याची अवैध धंद्याची जी काही.
जर ही मागणी मान्य झाली नाही तर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करू असाही इशारा यावेळी भागानगरे यांनी दिला आहे.
सर, नगरमध्ये आज आपण पाहायला गेलं तर न ललित पाटील प्रकरणाची पुनरावृत्ती आपल्याला बघायला मिळते. कडून जिल्हा रुग्णालयात आजारी असल्याचे नाटक करता कैदी वॉर्डाच्या बाहेर त्याची भेटीगाठी वाढल्या असून तो त्याचा पूर्णपणे सर्रास त्याचा वापर करून घेतोय, जेणेकरून त्याची पाया माहिती जर घ्या बघायची झाली तर अवैध धंद्यांचं जर रॅकेट त्यांनी पुन्हा चालू केलं आहे. तिथून फिर्यादींना त्रास देण्याचं पुन्हा त्यांनी तिथून त्यांनी प्रवा जो काही त्रास आहे आम्हाला सुलभ त्यांनी चालू केलेला आहे. त्यांचे पंटर तिथं जाऊन त्यांना भेटीगाठी करतात, जेणेकरून इलिगल आहे त्यांना फॅमिली व्यतिरिक्त त्यांना भेटता भेटता येत नाही, तर बाकीचे सदस्य मित्र मंडळी त्याची सगळी वय पंटरबाजी सगळे काय ते त्यांना भेटतात. ते आरोपी गणेश हुच्चे हा तिथे बसून सगळं काही राजरोसपणे त्याचे धंदे चालवतोय, पण जेल प्रशासन, सिव्हिल प्रशासन, पोलीस प्रशासन हा भोंगळ कारभार दिसूनही झोपेचं सोंग घेत आहे.
बंद केलेले.
यातून एकच दिसतं की श-, हे जे काय चालू आहे हे, अ, कुटुंबाला आणि मित्रपरिवाराला त्रास देण्याचं षडयंत्र याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय आपल्याला. यातून अजून एक स्पष्ट, स्पष्ट होतं की हे जे काय चालू आहे ही आरोपींना होणारी व्ही आय पी ट्रीटमेंट, अशी जर व्ही आय पी ट्रीटमेंट जर देत असेल याचा अर्थ काय, गणेश हुच्चे हा, अ, जेल प्रशासनाला, सिव्हिल प्रशासनाला पैसे देऊन हे सगळं काही मॅनेजमेंट करत आहे हे स्पष्टपणे याच्यामध्ये दिसतंय. याच दृष्टिकोनातून मा-, यापूर्वी घडलेलं जे काही आधार कार्ड प्रकरण आहे, डु-, डुप्लिकेट आधार कार्ड वापरून त्याला भेटीगाठी होण्याचं जे मामूल येवलेचं आधार कार्ड प्रकरण झालं आहे हे पहिलं आणि ही आता झालेली ही दुसरी वेळ आहे. तर याच्यातून स्पष्ट दिसतंय की हा सगळा काही चाललेला आहे पैशाचा, अ, वापर करून ह्या गोष्टी सगळ्या होत्या. ते आमच्या कुटुंबाकडून आणि मित्रपरिवाराकडून एकच विनंती आहे की, अ, प-, प्रशासनाला, जिल्हा जेल प्रशासनाला इतकं काही घडूनही तुम्ही त्याला इथून ट्रान्सफर या जेलमधून, लोकल जेलमधून, सब जेल लोकल जेलमधून ट्रान्सफर का करत नाही? काही याच्यामध्ये काही, अ, आर्थिक व्यवहार होतात आहे का, याची तडज-, तडजोडी होतात आहे का, याच्या राजकीय काही हस्तक्षेप आहे का, याची चौकशी व्हावी आणि त्याला लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी घडल्याप्रमाणे इथून ट्रान्सफर त्याची करावी, जेणेकरून या सगळ्या गोष्टींना खंड लागेल. या गोष्टी घडल्याचा आमच्याकडे पुरावा आहे, जेणेकरून सिव्हिलमध्ये ही गोष्ट घडली आहे.
अज्ञात व्यक्ती
काल चार दिनांक चार तारखेला रात्रीची ही स-, आठ वाजता साडे, साडेसात ते आठच्या दरम्यान ग-, अज्ञात व्यक्ती त्याला भेटतात. ते जर आपण पाहायला गेलं या व्यक्तीच्या तिथं इथे कुणालाही जाण्याची परमिशन नाहीये, जिथे ते तुम्हाला बघायला मिळतंय. अजून एक आहे जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला स्पष्ट ही सगळी व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्हाला मी
त्याला भेटायला अज्ञात व्यक्ती आहे, कोण व्यक्ती माहिती?
अज्ञात व्यक्ती आहे, आम्हाला नाव गाव काय माहिती नाही, पण हे काय सगळं काही राजरोसपणी प-, व्यवहारा, प-, आर्थिक व्यवहार करून सगळं काही व्यवस्थित चालू आहे. या, या गोष्टीतून न्याय नाही मिळाला तर आम्हाला एस पी ऑफिसला आम्ही आंदोलन करू आणि, अ, त्याचे पडसाद सुद्धा आम्ही, आम्ही मुंबईत सुद्धा जाण्यासाठी आम्ही तयार आहोत.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
आम्ही भागानगरी कुटुंबीय यांच्या
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.